नमस्कार आपण आहोत कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये याला अंबाबाईचं मंदिर असंही म्हटलं जात खरं तर मूळ स्वरूपात हे पार्वतीचं देऊळ आहे इथे काशी काशीश्वर सोबतच बारा ज्योतिर्लिंगही उपस्थित आहे मध्ये पुराणांपैकी एक आणि पुराण एक आणि महाराष्ट्रातील साडेतीन पिठांपैकी एक म्हणून महालक्ष्मीचं मंदिर ओळखलं जातं करवीर वासिनी कोल्हापूर ही म्हणून खरं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे देवीच्या माथ्यावर मातृलिंग आहे गाभरात शिवलिंग आहे तसंच काळभैरवाचं मंदिर देखील आहे मुघलांनी या मंदिराचा विध्वंस केला होता तेव्हा भुजाऱ्यांनी ही मूर्ती एका सुरक्षित ठिकाणी घेऊन ठेवली आणि संभाजी राजाच्या काळात म्हणजे इसवी सन सतराशे पंधरा ते इसवी सन सतराशे बावीस मध्ये ही मूर्ती इथे प्रतिष्ठापना करण्यात आली आणि या मंदिराचं पुनरुज्जीवन करण्यात आलं Yeah.